मी तुमच्याबरोबर एक अशी टेक्निक शेअर करणार आहे की जी तुमची ब्रेन आणि बॉडी या दोघांवरही काम करते. तुम्हाला जर पेन, एन्झायटी, झोप येत नाही आहे, वेट गेन, डिप्रेशन किंवा कोणताही फिजिकल किंवा इमोशनल problem असेल तर तुम्ही ज्या कोणत्याही प्रॉब्लेममधनं जात आहात, तुमच्या बॉडीमध्ये स्वतःला रिपेअर किंवा हील करण्याची एक नॅचरल ॲबिलिटी असते. आता तुम्ही जे अनुभवणार आहात ते तुमच्या आयुष्यात खरोखर बदल घडवून आणेल. आपण बॉडीमधील नऊ पॉईंट्सवरती टॅपिंग करणार आहोत. चेहरा आणि चेस्टवरील हे पॉईंट सेन्सरी नर्व स्टिम्युलेट करतात. हे नर्व सेंट्रल नर्वस सिस्टीम आणि ब्रेनपर्यंत सिग्नल पाठवतात आणि जेव्हा ब्रेनमधील न्यूरॉन स्टिम्युलेट होतात तेव्हा त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट, सकारात्मक परिणाम हा आपल्या पिट्युटरी ग्लँडवर होतो. या ग्लँडला बॉडीची मास्टर ग्लँड असे म्हटलं जातं, कारण ती हार्मोन्स तयार करते आणि शरीरातील खूप साऱ्या महत्त्वाच्या प्रोसेसेसला ती कंट्रोल करते. आणि हे हार्मोन्स शरीरात इतर ऑर्गन्सला किंवा ग्लँड्सकडे सिग्नल पाठवतात. त्यामुळे काय होतं की फंक्शनिंग हे योग्य होण्यास मदत होते आणि मग त्याचा परिणाम thyroid ग्लँड, ॲड्रेनल ग्लँड्सवर होऊन metabolism, growth, reproduction, blood pressure आणि इतर खूप सारे महत्त्वाचे फंक्शन्सवरती त्याचा परिणाम होतो. रिसर्चनुसार ही प्रक्रिया कॉर्टिसॉल कमी करायला मदत करते. कॉर्टिसॉल हा बॉडीमधील मुख्य स्ट्रेस हार्मोन आहे आणि यामुळे आपण सेफ्टी मोडमध्ये येऊन नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट व्हायला सुरुवात होते, ज्यामुळे काय होतं, बॉडी ही खूप रिलॅक्स होते आणि रिपेअर आणि हिलिंगची प्रोसेस सुरू होते. आपण जेव्हा स्पेसिफिक tapping point स्टिम्युलेट करतो तेव्हा आपण मेरिडियन्स ॲक्टिवेट करतो. हे मेरिडियन्स म्हणजे शरीरातील एनर्जी चॅनल्स आहेत. त्या ॲक्युप्रेशर पॉईंट्सच्या स्टिम्युलेशनमुळे आपल्या शरीरातील ही कॉस्मिक एनर्जी शरीराला पुन्हा एक बॅलन्स सेफ्टी मोडमध्ये घेऊन जायला मदत करते आणि त्यामुळे काय होतं की नॅचरल हिलिंग शक्य होतं. मग आता हे हिलिंगचे किंवा टॅपिंगचे पॉईंट्स कोणते आहे? सगळ्यात पहिला आहे हा पॉईंट, जिथे कराटे म्हण खेळताना आपण वापरतो ना असा, की ह्याला म्हणतात की कराटे चॉप पॉईंट. ओके, मग ह्या हाताचा आणि ह्या हाताचा. दुसरा आहे हा आयब्रोचा स्टार्टिंग पॉईंट. तिसरा आहे हा डोळ्याच्या साईडचा पॉईंट. चौथा आहे डोळ्याखालचा पॉईंट. नंतर आहे नाकाखालचा हा पॉईंट, अपर लिप्स.
नंतर आहे लोअर लिपच्या खालचा हा पॉइंट, नंतर आहे कॉलर बोन पॉइंट्स, नंतर आहे हा अंडर आर्मच्या दोन इंच खाली आणि हा पॉइंट, आणि सगळ्यात वरचा डोक्याचा वर्टेक्स वरचा सहस्रारा चक्राचा हा पॉइंट. मग आता तुमची कंडिशन ओळखा, म्हणजे आता काय चालू आहे, अँझायटी, पेन, डिप्रेशन, काय problem आहे तो ओळखा, शरी-, शारीरिक किंवा, अ, मानसिक ऑल्सो. आणि त्याबद्दल विचार करत आपल्याला हे टॅपिंग करायचं आहे. या प्रक्रियेत शेवटी फिजिओलॉजिकल बदल तुम्हाला नक्की समजून येतील. हे टॅपिंग करून आपलं माइंडसेट, थॉट्स आणि इमोशन बदलण्यास खूप मदत होते. मग आता आपण हे सुरू करूयात की पहिला tapping point आहे, तर आपण एक साधारण अँझायटी किंवा टेन्शन, प्रेशर की जे कॉमन problem आजकाल आहे तो घेऊयात. तुम्ही कुठलाही तुमचा problem घेऊ शकता, फिजिकल प्रॉब्लेमही घेऊ शकता, डोकं दुखतंय, पोट दुखतंय, काहीही दुखतंय, किंवा राग आलाय, असह्य वाटतंय, कमतरतेची भावना आहे, ती घेऊ शकता. ओके, मग आता आपण म्हणूया मी जो काही टेन्शन आत्ता मला वाटतंय, मग ते कारण द्यायचं असेल तर कारणही देऊ शकता, किंवा या अमुक तमुक कारणामुळे मला खूप टेन्शन आलंय, मला खूप प्रेशर आलंय, अँझायटी वाटतीये. Feel that anxiety, feel that pressure. Now आता we will start our points आणि म्हणू की ही अँझायटी मी आता रिलीज करत आहे. Release, release, release. हे प्रेशर आणि टेन्शन आता मी रिलीज करत आहे. Release, release, release. हे प्रेशर आणि टेन्शन मी आता रिलीज करत आहे. Release, release, release. हे प्रेशर आणि टेन्शन मी आता रिलीज करत आहे. हे प्रेशर आणि टेन्शन मी आता रिलीज करत आहे. हे प्रेशर मी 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 पूर्णतः रिलीज करत आहे. हे प्रेशर मी पूर्णतः रिलीज करत आहे. आणि नंतर दुसऱ्या हाताच्या कराटे चॉप पॉइंटला हे प्रेशर आणि टेन्शन जरी मला आत्ता अनुभवत आहे तरी मी स्वतःचा स्वीकार करते, मी स्वतःचा आदर करते, मी स्वतःचा सन्मान करते आणि मी स्वतःवर प्रेम करते. मी जरी हे प्रेशर फील करत असले तरीही मी स्वतःचा आदर, सन्मान, स्वीकार करते आणि स्वतःवर प्रेम करते. Now take a deep breath.
पूर्ण श्वास घ्यायचा आहे खोलपर्यंत लांब आणि ब्लो आउट करायचं आहे तोंडाने. Release all this tension. परत एकदा श्वास घ्यायचा आहे, डीप ब्रीदिंग, आणि श्वास सोडताना तोंडावाटे सोडायचा आहे. Release all the tension. आणि आत्ता ऑब्झर्व करा की काय वाटतंय, फिजिओलॉजिकल काय बदल तुमच्यात तुम्हाला वाटतोय. इमिजिएटली तुम्हाला खूप मोकळं रिलॅक्स वाटेल. हा झाला पहिला ला राऊंड. दुसऱ्या राऊंडमध्ये आपण काय करणार आहे? प्रेशर, टेन्शन किंवा एन्झायटीच्या ऑपोजिट काय आहे? रिलॅक्स वाटलं पाहिजे. ओके, मग आता असं फील करायचं आहे की मला खूप रिलॅक्स वाटतंय, मला खूप छान रिलॅक्स कम्फर्टेबल वाटतंय, मला खूप रिलॅक्स वाटतंय. फर्स्ट पॉइंट, मी रिलॅक्स आहे. Relax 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 relax. मला रिलॅक्स अँड कम्फर्टेबल वाटतंय, मला रिलॅक्स आणि कम्फर्टेबल वाटतंय, मला रिलॅक्स आणि कम्फर्टेबल वाटतंय, मला रिलॅक्स आणि कम्फर्टेबल वाटतंय, मला रिलॅक्स फील होतंय, मला रिलॅक्स फील होतंय, मला रिलॅक्स फील होतंय. Now take a deep breath. While breathing, feel relaxed. Exhale through your mouth. पुन्हा एकदा take a deep breath and exhale through your mouth. Feel relaxed. आता ऑब्झर्व करा की कसं वाटतंय. तुमची बॉडी तुमच्या थॉट्सला आणि फिलिंग्सला पूर्ण रिस्पॉन्स देते. हे टेक्निक दिवसातून एक दोन तीन वेळा करा. याचा नियमित सराव केला की शरीर आणि मन सकारात्मक बदल अनुभवायला सुरुवात करते. सो नक्की हे ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की काय बदल तुम्ही मनात आणि शरीराच्या लेवलला अनुभवले आहेत. आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. I am sorry, please forgive me. Thank you and I love you.